बरं झालं हो, लवकर उमजून मोकळे झाला. आता पाहिजे तिकडे बिनघोर चला.
हो हो, मी पाहिजे तिकडे बिनघोर जातो आणि तूही पाहिजे तिकडे बिनघोर जा, नाहीतर पाहिजे त्याच्या गळ्यात.
हा महाराज, मर्यादा सुटायला लागली आहे.
काही हरकत नाही, मर्यादेची पर्वा बाळगायची ही वेळ नव्हे. आणि तुझ्यासारख्या खोडसाळ बायकोजवळ कसली आहे मर्यादा?
मी खोडसाळ
हो हो, तू खोडसाळ, तू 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 खोडसाळ. तुझं सर्व कारण मला समजलेलं आहे, पण कशाला बोल रेवती, मी तुला खरोखर प्राणापेक्षाही प्यार समजत होतो, पण तोच तुझा मला इतका तिटकार आलाय की काय सांगू. थोडस वाईट वाटतं, पण सांगतो की या उपर माझी भेट तुला कधी व्हायची नाही.
ती का व्हायची नाही? आणि असं तिटकारा वाटण्यासारखं माझ्या हातून झालं काय?
झालं काय? काय झालं?
काय झालं?
अगं, मी मोठ्या प्रेमानं दिलेली तस्बीर, मी मोठ्या प्रेमानं दिलेली तस्बीर तू एका सोद्याला देऊन टाकली. म्हणजे काय झालं मग?
अगदी खोटे आरोप करतात हा. तेव्हा यांची अशीच खोड मोडली पाहिजे.
का बोलत का नाही? दिलीस की नाही?
हो दिली.
का दिली?
का म्हणजे मला वाटलं मी दिली.
हो, दिलीस तर दिलीस, मला थोडंच वाईट वाटणार आहे त्याबद्दल.
असं सुस्कार का सोडता?
कोण मी? आणि सुस्कार आहे काही बांगड्या भरल्या नाही हातात.
दिसत नाहीत करा. पण सांभाळा हो, विरशीचं पाणी जाईल चिरून आणि पुन्हा लागाल माझ्या दाराचे उंबरठे झिजवायला. पण मग मी तुम्हाला पाऊल सुद्धा ठेवू देणार. सांभाळून असा.
आणि तूही पण सांभाळू नये. एकदा पडलीस ना तशी पुन्हा भर रस्त्यात त्याच्या गळ्यात जाऊन पडशील.
ती केव्हा कुठं कुणाच्या हे काय नवीनच कळलं यांनी.
हम्म, केवणाच्या केव्हा कुठं कधी नवीनच काढलंय. नवीन काय नाही, सगळं जुनच आहे. काल सकाळी त्या त्या आंब्याच्या झाडाखाली तो म्हणत होता, घरात येतेस का, मोरावळा खातेस का?
समजले, मी घेर येऊन पडले त्यावेळेस असावे. पण यांच्याशी खरं बोलून काही उपयोग नाही. काही वेळ मघासारखं वाकडच बोलतो.
का पटली की नाही खूप?
हो पटली.
पुन्हा तशी पडू नकोस.
ते का कुणाची बंदी आहे मला? माझी मी मुक्तारीण आहे.
अरे मग हे तुम्हाला अगोदरच सांगायला हवं होतं.
अच्छा, म्हणजे आम्ही नायकिनी हे जर आधीच सांगायला लागलो तर आटोपलाच की हा आमचा बाजार.
असं तर मग स्वगर शपथ वचनी वाहिला उगीच का तुवा, स्वगर शपथ वचनी वाहिला उगीच का तुवा, निज तनु दिदनी मला तो काय पोर खेळ नवा, निज तनु दिदनी मला तो काय पोर खेळ नवा, स्वगर शपथ वचनी वाहिला उगीच का तुवा, स्वगर शपथ वचनी वाहिला. पसरिली माया लटकीत काती, पसरिली माया लटकीत काती, वरिले मग का करुणी, वरिले मग का करुणी, साक्षी त्या माधवा, साक्षी त्या माधवा, स्वकर शपथ वचनी वाहिला उगित का तुवा, स्वकर शपथ वचनी वाहिला. पसरिली माया लटकीत काती, पसरिली माया लटकीत काती, पसरिली माया लटकीत काती, पसरिली माया माया. आ आ पसरिली माया, आ पसरिली माया, आ पसरिली माया लटकीत काती, वरिले मग का करुणी, वरिले मग का करुणी, का केलं असं? वरिले मग का करुणी, साक्षी त्या माधवा, साक्षी त्या माधवा, स्वकर शपथ वचनी वाहिला उगित का तुवा, स्वकर शपथ वचनी वाहिला वाहिला वाहिला.
म्हणजे त्या शब्दात ते वचन सगळे खरी समजला तुम्ही.
हो, मी खरं समजलो.
<laughs> भोळी खुळी गवसतीची, भोळी खुळी गवसतीची, भोळी खुळी गवसतीची, ही ही भोळी खुळी गवसतीची, ही ही भोळी खुळी गवसतीची, भोळी खुळी गवसतीची, भोळी खुळी गवसतीची. धनी कबळे गबाळे, धनी कबळे गबाळे, धरायास त्यास पाश, धरायास त्यास पाश, धरायास धरायास त्यास पाश, असती निराळे, असती निराळे, असती निराळे. भोळी खुळी कवसतीची, भोळी खुळी कवसतीची, भोळी खुळी कवसतीची, ही भोळी खुळी कवसतीची, ही भोळी खुळी कवसतीची, भोळी खुळी.
भोळा, मी भोळा.
आण शपथ मम वचने मानिली खरे का?
हो, खरंच ना माझं गीते सगळं अगदी खरं, अगदी खरं.
अगदी खरंच.
एवढा विश्वास होता माझा तुझ्यावर. हो.
आणि शपथ मम वचने मानिली खरी का, मानिली खरी का, मानिली खरी का, मानिली खरी का, मानिली खरी, मानिली खरी का, मानिली खरी का. हसतील जन म्हणतील ते,
काय म्हणते,
हसतील जन म्हणतील, हसतील जन म्हणतील ते, हसतील जन म्हणतील ते, हसतील जन म्हणतील ते,
काय म्हणते,
हसतील जन म्हणतील,
काय काय काय
हसतील जन
हम्म
म्हणतील.
काय म्हणतील ते सांग ना.
सांगू सांगू म्हणतील शंभू खरे भोळे,
हो सांग सांग, हो सांग. म्हणतील काय? मी शंभू, मी भोळा, मी शंभू.
शंभू खरे भोळे, शंभू म्हणतील शंभू, म्हणतील शंभू, म्हणतील शंभू, जन म्हणतील जन, मी नाही, जन म्हणतील शंभू, जन म्हणतील म्हणतील शंभू खरे भोळे, शंभू खरे भोळे, शंभू खरे भोळे, भोळी गुळी कवसा तुझी, भोळी गुळी कवसा तुझी, भोळी गुळी कवसा तुझी, धनिक बणिक बाले धनिक आले आज कसं धनिक बणिक बाळे, धनिक बणिक बाळे.